कितीतरी असे सदस्य आहेत की ते आमच्यापर्यंत पोहोचलेलेच नाहीयेत, आम्ही त्यांना ओळखत पण नाही.
तामजाई नगर ह्याच वार्डात होतं, त्याचा विकास ज्या मानानं झाला त्या मानानं पिलेश्वरीचा विकास झाला नाही.
मी प्रभाग 1 मधील पिलेश्वरी नगर या भागात आहे, पण या भागातले काय प्रश्न आहेत काय नाहीत आपण इथल्या नागरिकांशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, नेमके काय प्रश्न आहेत तुमचे, काय अडचणी आहेत?
तर आमची नक्कीच आशा आहे की नगरपालिकेमध्ये आल्यानंतर नक्कीच प्रगती होईल. आरोग्याविषयी आपण काम केलं पाहिजे, महिला सबलीकरणावर काम केलं पाहिजे आणि महत्त्वाचा विषय म्हणजे मुलींची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे, कारण आपण आता बघतोय की समाजामध्ये खूप सारे इन्सिडन्स घडत आहेत आणि त्याच्यावर प्रामुख्याने काम केलं पाहिजे.
तुम्ही काय सांगाल की गेली अनेक वर्ष हा भाग ग्रामपंचायतीमध्ये होता, त्यावेळची परिस्थिती ना आत्ताची परिस्थिती काय?
आतापर्यंत आमच्या ग्रामपंचायतीमध्ये निवडणुका झाल्यात, सदस्य आलेत, कितीतरी असे सदस्य आहेत की ते आमच्यापर्यंत पोहोचलेलेच नाहीयेत, आम्ही त्यांना ओळखत पण नाहीये. लाईटीचे प्रॉब्लेम आहे तिथं, मुलांना खेळायला जर गार्डन म्हटलं तर आम्हाला ह्याच्यात राजवाडा किंवा गुरुवार पेठेत जावं लागतं, तसं इथं गार्डन नाहीये. मग आता नव्याने आम्ही जो नवीन उमेदवार आहेत आणि तरुण उमेदवारांना आम्ही संधी द्यायचा आमचा विचार आहे इथे आणि त्यांनी प्रगती करावी असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी देखील आहेत. भाऊ, काय सांगाल, काय परिस्थिती आहे? खरं तर हा पहिला ग्रामपंचायतीत भाग होता, गेले अनेक वर्ष इथली लोक सत्तेत होते, आता काय परिस्थिती आहे? आता नगरपालिका आहे.
जो होता भाग आमचा तेव्हा काहीही झालेलं नाही, म्हणजे पाहिजे अशी कुठलीही विकास कामं इथं घडलेली नाही आहे. आता ते म्हणतात सगळे की निधी कमी वगैरे, ठीक आहे निधी कमी होता, पण काही काही झालं पाहिजे, असं आलेला निधीसुद्धा काही झालेलं नाही. त्यामुळं हा भाग आता ह्याच्यात जातोय, नगरपालिकेत आता समाविष्ट झालेला आहे. नगरपालिकेत त्याला विकास कामाला जरा चालना मिळेल. शिवाय खरं म्हणलं तर आता हे जुन्या लोकांनी थांबून नवीन पिढीला थोडा चान्स द्यायला पाहिजे होता, नवीन पिढीला उभारी द्यायला पाहिजे होती. तसं न होता त्यांच्या विरोधात उभं राहूनच परत विकास कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तो हा कुठेतरी सुधारला पाहिजे आणि विकास कामं व्हावीत.
तुम्ही काय सांगाल, आता एकूणच अनेक वर्ष झालं तुम्ही इथं वास्तव्य, काय परिस्थिती आहे?
मी आता गेले 15 वर्ष किंवा ग्रामपंचायत जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून बघतोय की ज्यांनी ग्रामपंचायत स्थापन केली त्यावेळेला हे विरोधात होते त्या ग्रामपंचायत आणण्याच्या, आणि आता इलेक्शन झालं पहिलं त्यावेळेलाच हे सत्तेवर आले आणि तेव्हापासून ते ग्रामपंचायत विसर्जन होईपर्यंत तेच सत्तेत होते. झाला विकास, विकास झाला असं म्हणत नाही मी, पण जो ज्या गतीनं व्हायला पाहिजे होता तसंच तामजाई नगर ह्याच वार्डात होतं, त्याचा विकास ज्या मानानं झाला त्या मानानं पिलेश्वरीचा विकास झाला नाही.